सध्या आपण निलंगा नगर परिषदच्या विविध पैलूवरती लोकांशी गप्पा मारत आहोत, मुलाखती घेत आहोत. निलंगा शहरामध्ये विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काय कामं केलेली आहेत या बाबतीत आपण लोकांचा आढावा घेत आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी सुमितजी इनानी आहेत. आपण प्रॉपर ते निलंगा शहरातले आहेत, त्याच्यामुळं त्यांना निलंगा शहरातल्या प्रश्नाची, झालेल्या विकासाची जाणीव असल्यामुळं आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी सुमित इनानी, सोशल मीडिया तालुका अध्यक्ष, भाजप सेल.
काय सांगाल, सध्या नगर परिषद निवडणुका आहे, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, यांच्यामध्ये अनेक विषयावरती या नगर परिषदेमध्ये कलगीतुरा रंगत आहे. विरोधी पक्ष म्हणत आहे की काही कामं झाली नाहीत. मग आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून कुठली कामं झालेली आहेत, आपण लोकांना काय सांगाल?
आपण सुंदर प्रश्न विचारलात. विरोधी पक्षांकडे सांगण्यासारखं काही नसल्यामुळे त्यांनी सध्या फक्त व्यक्तिगत आरोप करण्यावर भर दिलेला आहे, कारण की त्यांच्या हातून आत्तापर्यंत शहरात सोडा जिल्ह्यातही कुठं काम झालेलं नाही. तर तुलना करायची झाल्यास 2016मध्ये भारतीय जनता पार्टीची भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार आली, म्हणजे नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकला. 2016 ते 2021 ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळात भैयासाहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आदरणीय आमचे नगराध्यक्ष बाळासाहेबजी शिंगाडे यांच्या प्रयत्नामुळे निलंगा शहरानं कायापलट झालेला आहे. जे मागलच्या 30 वर्षात कधी तेवढा विकास झाला नाही, तेवढा आम्ही ते 5 वर्षात केला आहे. आपण पाहू शकता निलंगा शहरात आज 18 पगड जातीला सोबत घेऊन प्रत्येक समुदायाला, प्रत्येक धर्माला त्यांनी सभागृह बांधून दिलेले आहेत. पुन्हा कोणत्या धर्माचे धार्मिक स्थळे असतील तर त्यांना फंड उपलब्ध करून त्यांना ते सभामंडप बांधणे. विशेष करून तुम्ही जिल्ह्यात पाहू शकता की मुस्लिम
नाही, आपण मोघम न बोलता जी कामं झालेली आहेत त्या प्रॉपर कामाविषयी चर्चा करूया.
हो ना, कामं झाली सांगतो तुम्हाला. आपण जिल्ह्यात कुठेही मुस्लिम समाजाला शादीखाना नाही आहे, पण आमच्या साहेबांच्या माध्यमातून निलंगा शहरात त्यांना 2 शादीखाने बांधून देण्यात आलेले आहेत. आपण तेही पाहू शकता. त्याचबरोबर आपण शहरात राहतो, माणसाला सर्वात आवश्यक वस्तू म्हणजे पाण्याची. आपल्याकडे एक दिवसाआड पाणी येतो. साहेबांनी नवीन पाईपलाईन मंजूर केली, नवीन 80 लाखाहून जास्त निधी त्या म्हणजे कामासाठी मंजूर करून आणून ते काम कोविडच्या काळातसुद्धा त्या कामाला थांबू दिलं नाही, ते काम पूर्णत्वास घेऊन गेलं. आपण पाहू शकता की त्या काळात आणखी दुसऱ्या जिल्ह्यातही ती पाईपलाईन वगैरे शहरात मंजूर झाली होती, पण काही ठिकाणी त्याची कामं अर्धवट राहिली, काही ठिकाणी पूर्ण झाली नाही. पण आमच्या साहेबांनी कोविड काळातसुद्धा निधी उपलब्ध करून घेऊन ती पाईपलाईन आज पूर्ण केली आहे आणि पूर्ण शहराला उन्हाळ्यातसुद्धा, आता तर सोडून द्या तुम्ही, उन्हाळ्यातसुद्धा एक दिवस आड, 2 दिवस आड पाणी पुरवठा झालेला आहे.
बरं, निलंगा शहरामध्ये अशी कुठली ठळक कामं आहेत पाणी पुरवठा सोडून की लोकांना दिसतील ते कामं की असे?
आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी ही कामं केलेली आहेत.
अच्छा, आपण सध्या जिथं बसलो आहे हा अटल वॉकवे, इथल्या निलंगा म्हणजे लहान मुलांपासून आबालवृद्ध वृद्धांसाठी संध्याकाळी किंवा सकाळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी ही जागा एक साधारण वडा होता इथं, म्हणजे घाण वगैरे अशी होती. ह्या अटल वॉकवेला त्यांनी पूर्ण डेव्हलप केलं आणि इथे एक वॉकिंग ट्रॅक तयार केलं. तकरीबन 800 मीटर ते 901 किलोमीटरच्या आसपास इथं वॉकिंग ट्रॅक त्यांनी उपलब्ध करून दिलं. सोबतच त्याच्या बाजूला, ह्या वॉकिंग ट्रॅकच्या बाजूला आपण पाहू शकता, लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं प्ले म्हणजे ते उद्यान तयार करून दिलेलं आहे. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असो, त्याचबरोबर आपण पाहू शकता की प्रत्येक समुदायाला बांधून दिलेले सभागृह असो, त्याचबरोबर नवीन जे आता वस्ती वाढलेली आहे, आपण बँक कॉलनी साईडला किंवा इकडे लातूर रोडला वस्त्या जिथं वाढल्या आहेत त्या नवीन वस्त्यामध्ये नाली बांधून देणे असो, तिथे रस्त्याचे काम करून देणे असो, हे आमच्या साहेबाच्या नेतृत्वामध्ये नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे.
रोजगाराच्या कुठल्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत का या सत्तेच्या काळामध्ये?
आदरणीय साहेब जेव्हा म्हणजे मंत्री होते आणि मंत्री होते आणि त्यानंतर जेव्हा आमदार होते त्या कार्यकाळात त्यांनी कामगार कल्याणमधून इथे एक मेळावा घेतला होता ITIमध्ये. आपण पाहू शकता ती उदगीर मोडला ITI आहे, तिथं 10,000हून जास्त लोकांनी इंटरव्ह्यू दिले होते. 70हून जास्त कंपन्याच्या लोकांनी तिथं येऊन युवकांचे इंटरव्ह्यू घेतले होते आणि त्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तकरीबन 3,000 ते 3,200 लोकांना विविध कंपन्यांमध्ये जॉब लागलेले आहेत.
खरं तर कुठलंही राजकीय ज्यावेळेस गोष्टी असतात त्यावेळेस त्याच्या नेतृत्वाकडे बघितलं जातं. समजा मग एखादं इलेक्शन असेल तर त्याच्या मागं कुठला नेता आहे, संभाजी पाटील असेल किंवा अरविंद पाटील असेल, यांचा लोकांसोबत कसा आहे, तुमच्या कार्यकर्त्यासोबत कसा संबंध आहे, प्रत्येक गोष्टीवर म्हणजे कसं म्हणजे
लोकांसाठी नेते असतील पण आमच्या परिवारातले ते सदस्य आहेत, त्यांनी आम्हाला कधीही असं कार्यकर्त्यासारखं नाही. एखादं असं मोठा भाऊ लहान भावाला घेऊन चालतो राजकारणात, आम्ही कधीच असं म्हणजे पार्टी म्हणजे आम्ही एक परिवार म्हणून समजतो. आमचे मोठे बंधू संभाजी भैय्या, त्याच्यानंतर अरविंद भैया आणि आम्ही हे सगळे आम्ही एक बंधुभावाच्या हिशोबाने राहतो आणि आम्हाला बोलताना कधीही त्यांना म्हणजे भीती वाटत नाही किंवा त्यांना कधी असं कसं बोलावं साहेबांना असं कधीच वाटत नाही. आम्ही साहेबांना सहज बोलतो आणि सहज आमचे प्रश्न त्यांना सांगतो आणि सोडून घेतो.
आपण सुद्धा नगरसेवक पदाच्या रेसमध्ये होतात, मग अचानक आपल्याला तिकीट भेटलं नाही.
कसं असतं म्हणजे ठीक आहे, इच्छुक खूप असतात. आता आमच्याकडे भारतीय जनता पार्टीचं एवढं व्यापक आहे की आमच्याकडे 210हून अधिक फॉर्म इच्छुकासाठी आले होते, 110हून अधिक फॉर्म इच्छुकासाठी आले होते. त्याच्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे हे प्रत्येकाला न्याय देता म्हणजे नेत्याला वाटतं की हा पण पाहिजे, हा पण पाहिजे, हा पण पाहिजे, पण काही कॅल्क्युलेशन असतात किंवा काही संध्या असतात त्या हिशोबाने ते दिलेले आहेत. की पुढील काळात नक्कीच मला कुठेतरी चांगली संधी मिळेल नेत्यांच्या माध्यमातून, हा मला विश्वास आहे.
खरं तर अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांना मॅनेजमेंट गुरु म्हटलं जातं. आता या निलंगा नगर परिषदेच्या माध्यमातून कशा प्रकारची व्यूहरचना त्यांनी आखलेली आहे आणि कशा प्रकारची बांधणी त्यांनी मतदाराची करत आहेत?
व्यूहरचना असं आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला तर सांगू शकत नाही. ते पार्टीचे प्रोटोकॉल असतात, ते आम्हाला ते आम्ही ते राबवतोय. तुम्ही मागच्या काळात पाहू शकतात, जेव्हा जेव्हा अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेबांनी नेतृत्व घेतलेलं आहे, मग ते निलंगा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होती की त्या निवडणुकीमध्ये भाजपचा एकही म्हणजे नव्हता, पण तिथं ते निलंगा, देवणी आणि औराद तिन्ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांनी भाजपच्या ताब्यात मिळवली. तर आमच्या साहेबांचं मॅनेजमेंट एक सूक्ष्म असतं. त्यांनी कार्यकर्त्याला सोबत घेतात, बूथ प्रमुखाला सोबत घेतात, शक्ती प्रमुखाला सोबत घेतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन त्यांनी काम करतात.
एकंदरीत या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पार्टीनं कुठल्या निकषावरती उमेदवार दिलेले आहेत?
मागच्या काळात त्यांनी त्यांच्या बूथवर, त्यांच्या वार्डामध्ये, त्यांच्या गल्लीमध्ये केलेल्या कामाच्या निकषावर त्यांना आता उमेदवारी मिळालेली आहे.
बरं, आपण काय सांगाल आता लोकांना? खरं तर निलंगा नगर परिषदेची निवडणूक आहे आणि लोकांना काय सांगाल मतदान करण्यासाठी भारतीय जनता पार्टी?
मी लोकांना एवढंच आवाहन करू शकतो की आपण भाजपचाही कार्यकाळ बघितल्यात आणि मध्ये 2019मध्ये अनैसर्गिकरित्या तीन पक्ष एकत्र येऊन ते महाविकास आघाडी तयार झाली होती. आपण त्यांचाही अडीच अडीच वर्षाचा कार्यकाळ पाहिलेला आहे. त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात लातूर जिल्ह्यात आणि निलंगा शहरात एकही विकासकाम झालेलं मला विरोधकांनी दाखवावे. त्यांच्या सरकारच्या काळात निलंगा शहरात त्यांच्या माध्यमातून एकही विकासकाम जर झाले असतील तर त्यांनी मला दाखवावे. त्यांच्या हातातून विकासकाम तर सोडून द्यावं, कुठे एक टोपलं खडीसुद्धा त्यांनी कुठे टाकले नाही. मग लोकांना माहिती आहे की काम जनतेचे प्रश्न कोण सोडू शकतो, जनतेच्या समस्या कोण सोडू शकतो आणि शहरात, जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात, राज्यात कोण विकास करू शकतो. आणि आपण पाहू शकता सध्या केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, आमदार साहेब आपले भाजपचे आहेत. तर ते म्हणतात ना, वाढप्या आपला असला की पंक्तीला वाढप्या आपला असला की जास्त मिळतो, त्याप्रमाणे तिन्ही वाढपे आपले आहेत. तर मलाही असं वाटतं की निलंगा शहरात सुद्धा 100% भाजपला पूर्ण बहुमत जनतेने द्यावं.
खरं तर विरोधक असं म्हणतायत की सत्ता असण्याची काही गरजच नाही बजेट येण्यासाठी किंवा विकास करण्यासाठी, सत्ता असावं असं काही नाही.
मी तुम्हाला आताच काय सांगितलं, 2019 ते 2022 त्यांची अनैसर्गिकरित्या झालेली सरकार होती. त्या सत्ता असून सुद्धा त्यांनी कामं केले नाहीत साहेब. मग सत्ता नसताना तर त्यांच्याकडे काही विषयच नाही ना, विजनच नाही ना, लक्षात येते. कारण की सत्ता असताना त्यांनी काही आम्हाला देऊ शकले नाही, तर सत्ता नसताना तर विषयच नाही.
बरं, सध्या मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? आपण प्रत्येक प्रभागात जात आहे, लोकांशी संवाद करताय, त्यांच्या अडीअडचणी समजून घेताय, मग लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद हा उत्तम आहे. आम्ही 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 आमच्या मागलच्या 5 वर्षात किंवा 8 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही लोकांसमोर जातोय. तर लोकांसमोर जाताना लोकांच्या चेहऱ्यावर आम्हाला समाधान दिसून येते. त्यांच्या घराला, त्यांच्या नळाला एक दिवसाआड पाणी येणं असो, गल्लीमध्ये झालेले रस्ते असो, साफ स्वच्छता असो, लाईट असो, ह्या सर्व गोष्टीबाबत जनता आणि लोक समाधानी आहेत.
आपण अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्यासोबत काम करता, संभाजी भैयासोबत काम करता, खरं तर दररोज काम करत असताना अनेक प्रश्नांच्या आपल्याला सामोरे जावं लागतंय, तर कार्यकर्त्याला कसं वागणूक मिळते नेत्याकडून?
मी तुम्हाला आत्ताच काय सांगितलं, आम्ही कधीच कार्यकर्ता किंवा असं पार्टी नेता असं आम्ही वागत नाही. आम्ही एक परिवार म्हणून वागतो. आमचे अरविंद भैया असतील, संभाजी भैया असतील, आम्हाला मोठे मोठे भावाप्रमाणे आहेत आणि आम्ही त्यांना लहान भाव म्हणजे आम्ही त्यांना लहान भावाप्रमाणे आहेत. तर आम्ही कधीच असं आम्हाला कधी पडदा नाही किंवा साहेबांना भेटायसाठी असं कधी वेळ मागावा लागला असं कधीच नाही. आम्हाला अडचण आली, आम्ही साहेबाला फोन केला, एका रिंगमध्ये साहेब फोन उचलतात आणि आमची कामं होतात. आमची कामं होतात म्हणजे आमच्या माध्यमातून जनतेची कामं होतात.
धन्यवाद. हे होते सुमितजी इनानी. त्यांनी निलंगा नगर परिषदेमध्ये आत्तापर्यंत संभाजी पाटील निलंगेकर आणि अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून झालेल्या कामाचा उलगडा केलेला आहे आणि सध्या जी निवडणुकीची धामधूम आहे त्याच्यामध्ये त्यांनी जनतेला सुद्धा आवाहन केलेलं आहे की संभाजी पाटील निलंगेकर यांचे हात बळकट करण्यासाठी मतदान कशा प्रकारे करायची गरज आहे त्यांनी सांगितलेलं आहे. News Loknayak, Ramesh Shinde.